नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. आजचा आपला विषय आहे बायको. बायको हा किती महत्त्वाचा विषय आहे हे कोणाला माहिती आहे का? बघा कसं आहे ना, जर घरातून एक दिवस बायको सुट्टीवर गेली म्हणजे घरातली कामं करायचं नाही असं जर तिने ठरवलं तर किती गोष्टींना सामोरं जावं लागतं हे त्या कुटुंबातल्या व्यक्तीला विचारा ज्याची बायको फिरायला गेली आहे. बघा कसं आहे ना, आपण आता स्वातीची गोष्ट ऐकणार आहोत. गोष्ट पूर्ण ऐका. गोष्ट आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. गोष्ट आहे स्वातीची. स्वाती ही सर्वसाधारण गृहिणी. घरातलं सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळं कसं वेळेवर होईल याची खबरदारी घेण्यात अख्खा दिवस निघून जायचा. नवरा जर संध्याकाळी कामावरून घरी आला ना तर घरात दारात एक पाऊल आणि घरात एक पाऊल असं असताना त्याला पाणी लागायचं. हां, आणि पाठोपाठ चहा असायचाच. नंतर जेवणाला काय करायचं हितपासून ते उद्या सकाळी टिफिनला काय आहे इथपर्यंत सगळं नवऱ्याच्या आणि सासू सासऱ्यांच्या मर्जीने व्हायचं, तेही ती करत होती. आणि इतकं सगळं करून मुलांचंही त्याच्यात करावंच लागायचं, ती गोष्ट वेगळी. ते तर सगळ्या मु- गृहिणींचं जणू कर्तव्यच झालेलं आहे की आईनेच मुलांचं सगळं करायचं. तिथपर्यंत पण ठीक होतं. पण इतकं सगळं करूनही एक दिवस स्वातीला तिचा नवरा म्हणाला, काय गं, हे इथलं राहिलंय काम, तिथलं राहिलंय काम, तू दिवसभर करतेस काय? अशा वेळेस मात्र स्वातीने त्यांना धडा शिकवण्याचा विचार केला. दुसऱ्या दिवस सकाळी तिचा नवरा कामावर गेला, संध्याकाळी घरी आला. ना त्याला ग्लासात पाणी मिळालं, ना पाठोपाठ चहा आला, ना काही कपड्यांची उद्याची तयारी, ना टिफिनबद्दल विचारलं गेलं, ना रात्रीच्या जेवणाबद्दल विचारलं गेलं, काही नाही. स्वातीने सरळ तिच्या बेडरूममध्ये जाऊन मस्त मोबाईलवर गाणी ऐकण्याचा कार्यक्रम सुरू केला होता. खाऊन पिऊन सगळं मजेत. नवरा रागारागाने तावातावाने बेडरूममध्ये गेला आणि तिला विचारलं, काय गं आज काहीच नाही का? आणि तिच्यावर खूपच बडबड करून म्हणजे राग व्यक्त करायला लागला. अशा वेळेस स्वाती तिला बोलली, का तुम्ही तर काल बोललात की तू काय घरात दिवसभर करतेस, मग जी ही कामं मी केली नाहीत ना तीच मी दिवसभर करत असते. त्यामुळे नव तिच्या नवऱ्याचे डोळे थोडेसे आपण म्हणू शकतो त्यांना रिअलाईज झालं की खरंच आपण ना उगाचच तिच्यावर राग काढत असतो. हे सगळं आज मला मिळालं नाही का तर तिने ते केलं नाही, त्यामुळे त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली. असंच प्रत्येक नवऱ्याने बायकोला समजून घेणं आणि तिच्या कष्टाची जाणीव ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. थोडं समजून उमजून जर वागलं ना तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. पण आपल्या आयुष्यात बायको ही फार महत्त्वाची आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, स्पेशली पुरुष वर्गाने. धन्यवाद.